सिल्लोड तहसीलचे सर्व्हर डाऊन, अनेकांचे कामे थांबली. आज दिनांक नऊ जुलै दुपारी चार वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तहसील इथे खेड्यापाड्यातून अनेक नागरिक कामासाठी येत असतात. मात्र सिल्लोड इथे सर्व्हर डाऊन असल्याने D B T, K Y C तसेच ऑनलाईनचे कामे सर्व बंद आहे. यामुळे नागरिक त्रस्त झाले असून नागरिक हे सिल्लोड तहसील इथे पन्नास किलोमीटर अंतरावरून सदरील कामांसाठी इथे येत असतात. मात्र सर्व्हर डाऊन असल्याने D B T, K Y C तसेच शैक्षणिक लागणारे कागदपत्र आज न मिळाल्याने अनेक नागरिकांना परत पायी जावे लागले. अनेक नागरिक व महिला आपले शेतीचे कामे सोडून सिल्लोड तहसील इथे कामानिमित्त येतात. मात्र सर्व्हर डाऊन असल्याने ऑनलाईनचे कामे सर्व बंद असल्याने नागरिकांचे यामुळे मोठे आर्थिक नुकसानही होतात व ह्या कामे होत नसल्याने अनेक न नागरिक या ठिकाणी नाराजगीने परत जात आहे. सदरील प्रकार हा आज सिल्लोड तहसील इथे बघायला मिळाला आहे.
आज रोजी आजपासून गेल्या तीन ते चार दिवसापासून सर्व सर्व्हर डाऊन आहे असं त्यांचं तहसील कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु शासनाने हे की सर्व्हर काही प्रॉब्लेम असेल त्यामध्ये राशन कार्ड असेल किंवा त्यांचे जे श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचं असेल किंवा अपंग योजना असेल, हे सगळं लोक त्रस्त आहे. शासनाने त्या सगळं सर्व्हर चालू करावं आणि काही लोक या ठिकाणी मनमानी कारभार करत आहे. कर्मचारीच कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या शासनाने पावबंद करावं, कर्मचाऱ्यावर काहीतरी वास ठेवावा, कर्मचाऱ्यांनी त्यांची कार्यपद्धत बदलावी आणि ते सर्व्हर जे काही असेल ते शासनाने सुनियोजितपणे चा चालू करावं आणि जे त्रस्त नागरिक आहे त्या त्रस्त नागरिकाला त्यांनी न्याय द्यावा. आणि जवळपास दररोज तीन ते तीनशे ते चारशे लोक या ठिकाणपासून वापस जात आहे, त्यांना न्याय द्यावा आणि ज्या काही योजना मंजूर झाल्या आहे शासनाच्या त्या योजनेला त्यांना परिपूर्ण प्राधान्य द्यावं, हे एवढी अपेक्षा या ठिकाणी करतो.
समस्या
समस्या अशी आहे, मी भैयासाहेब जोगदंडे, सामाजिक कार्यकर्ता, खेड्यापाड्यातून के वाय सीसाठी सिल्लोड तहसील कार्यालयामध्ये वयोवृद्ध व्यक्ती सरांबाळ असो किंवा संजय गांधी निराधार योजनेमधले असो, ते बरेचसे लोकांना त्रस्त झालेले.
काय नाव तुमचं?
गजानन जगताप.
कुठले राहणार? कुठले?
नाटवी. नाटवी शिवण्याच्या पुढं सहा किलोमीटर.
डीबीटी साठी आलेले सकाळीपासून लाईन मध्ये उभे.
सकाळपासून.